नमस्कार मित्रांनो, ATOZ सरकारी योजना माहिती केंद्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, ladki bahin yojana ज्यामध्ये महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, आता ते काही अपात्र महिलांना मिळणे बंद होणार आहे आणि सोबतच त्यांच्या खात्यामध्ये जे चार हजार पाचशे रुपये आतापर्यंत आलेले आहेत ते सुद्धा त्यांना परत करावे लागणार आहे. तर काय आहे पूर्ण माहिती, सविस्तर बघा व्हिडिओ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा कुणाला पैसे परत करावे लागणार आहेत या योजनेअंतर्गत. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत म्हणजे कर भरतात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ जर घेत असतील ते ह्या योजनेमध्ये अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे गाडी, असे महिला ह्या योजनेअंतर्गत अपात्र आहेत आणि त्यांच्याकडून चार हजार पाचशे रुपयेची वसुली करण्यात येणार आहे आणि सोबतच जे योजनेचा लाभ आहे तो आता पुढे बंद होणार आहे. जर तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तुम्ही इथे येऊन सरळ वाचू शकता ही संपूर्ण इन्फॉर्मेशन. आणि जर तुम्हाला चेक करायचं असेल तुम्ही अपात्र आहात की पात्र आहात म्हणून, तर त्यासाठी तुम्हाला इथे अर्जदार लॉग इनमध्ये जायचे आहे आणि जो फॉर्म भरत्यावेळी नंबर दिला आहे तो नंबर आणि पासवर्ड ते टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. जर तुमच्या नावाच्या समोर संजय गांधी निराधार योजना ही येस म्हणून दाखवत असेल तर तुम्हाला ह्या योजनेअंतर्गत तुम्ही अपात्र आहात.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.